नेतवड माळवाडी गावच्या उपसरपंचपदी छाया राजेंद्र बटवाल यांची नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली. तत्कालीन उपसरपंच विशाल बनकर यांनी राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले होते. त्यांच्या निवडीचे सरपंच सुरेखा बटवाल व सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी स्वागत केले आहे.
ग्रामपंचायत नेतवड माळवाडीमध्ये गेली एक महिन्यापूर्वी विद्यमान उपसरपंच विशाल सुदाम बनकर यांनी राजीनामा दिला होता. त्यामुळं उपसरपंच पदाची जी जागा आहे ती रिक्त झाली आहे. त्याच्यामुळं त्याची विशेष अशी प्रोसिडिंग करून आज दिनांक 9 जून रोजी त्या मिटिंगच्या आज मिटिंग आयोजित केली होती आणि त्या मिटिंगचं अध्यक्षपद विद्यमान सरपंच सुरेखाताई बटवाल यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवडणूक लागली होती. उपसरपंच पदासाठी खरं तर 3 अर्ज आले होते. त्यामध्ये छायाताई बटवाल, आदिनाथजी बटवाल आणि नलिनी बटवाल या ग्रामपंचायतच्या 3 सदस्यांनी अर्ज केला होता. त्यामध्ये विद्यमान सदस्य सन्माननीय आदिनाथजी बटवाल यांनी मनाचा मोठेपणा राखून माघार घेतली आणि खरं तर छायाताई बटवाल या मागच्याही पंचवार्षिकमध्ये म्हणजे गेले 2 पंचवार्षिक ग्रामपंचायतमध्ये सक्षम अशा पद्धतीने कामकाज करत असल्यामुळं सर्वांनी छायाताई बटवाल यांना सर्वांमध्ये बहुमताने निवडणूक करून दिली. त्याबद्दल छायाताई बटवाल यांचं आमच्या ग्रामपंचायत सरपंच आणि आमच्या सगळ्या टीमने सरसे स्वागत केलं. अशा पद्धतीची कार्यवाही या ग्रामपंचायतीने झाली आहे. आज नवनिर्वाचित उपसरपंच छायाताई बटवाल यांची उर्वरित राहिलेला जो कार्यकाळ आहे, साधारणतः 1 वर्ष अजून ग्रामपंचायतीचा कार्यकाळ आहे. या कार्यकाळासाठी चांगल्या पद्धतीने कामकाज करण्यासाठी आमच्या सरपंच, विद्यमान सर्व सदस्य, ग्रामसेवक आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने छायाताईला पुढील वाटचालीसाठी आम्ही सर्वजण शुभेच्छा देत आहोत.